हाय, आज आपण बनवणार आहोत आपल्या cloud kitchen मध्ये ॲड होणारा नवीन पदार्थ आणि तो म्हणजे veg biryani. तर सर्वात आधी या ठिकाणी आपण बासमती तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतले होते. त्यानंतर काही खडे मसाले, चवीनुसार मीठ, थोड्याशा तेलाचा वापर करून सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत तांदूळ जे आहेत ते आपण शिजवून घेतलेले आहे. चाळणीमध्ये अशा पद्धतीमध्ये आपण पसरवून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातील एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निघून जाईल. तर काही भाज्यासुद्धा या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कॉलीफ्लॉवर, फरसबी, शिमला मिर्च, गाजर, त्यानंतर हिरवे मटार, पनीर, तर या सर्व भाज्यांचा वापर जो आहे तो आपण केलेला आहे. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे कुरकुरीत होईपर्यंत आपण या ठिकाणी फ्राय करून घेतलेले आहेत आणि भाज्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीमध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता भाज्या ज्या आहेत छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलामध्ये रोस्ट करून घेतलेल्या आहेत. कांदा, आलं, लसूण, तर ही पेस्ट जी आहे ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी, त्यानंतर काही मसाले घातलेले आहेत. तेलामध्ये छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण दही टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्राय केलेल्या भाज्या, चवीनुसार मीठ, कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर टाकून आणि थोड्याशा पाण्याचा या ठिकाणी आपण वापर करणार आहोत, जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. मिक्स करून घेण्या घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण शिजवलेले तांदूळ जे आहे ते पसरवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तांदळाची जी लेअर लेअर आहे ते आपण अशा पद्धतीमध्ये सेट करून घेतलेले आहे. साजूक तूप, तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, कसुरी मेथी, साजूक तुपाचा वापर करून या ठिकाणी आपण वीस मिनिटासाठी बिर्याणी जी आहे वाफ काढून घेणार आहोत. तर तयार झालेली आहे आपले cloud kitchen special veg biryani. तर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.